एक सिल्वर आहे आणि एक ब्लॅक आहे. तर मोबाईल एकदम क्वालिटी आहे. तर मला माझी तर पसंती आहे, बघू शकताय. तर आपण टोटल करणार आहे. कसं आहे, खतरनाक आहे का नाही गेम? फोर के कॅमेरा पण आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, गेमिंगसाठी पण भारी, सर्वांसाठी. तर नमस्कार मित्रांनो, कसं काय, स्वागत आहे परत एक आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर त्याचं नाव आहे खतरनाक गेम. तर सध्या आपलं चाललंय काम एडिटिंगचं. तर बघू शकता आपलं ॲनालाइज चाललं आहे चॅनलचं, कारण आपलं दिव एकशे पन्नास दिवसाचं भावांनो चॅलेंज चालू आहे. त्यामुळं थोडंसं ॲनालाइज व्हिडिओ करतोय, आपलं काय चुका झाले त्या व्हिडिओजमध्ये, कारण आपलं टार्गेट भरपूर मोठं आहे मित्रांनो. त्यासाठी चालेल. तर इथं गोल्ड नोशन ट्रॅकर्स पण चालू केलेलं आहे. तर सर्वांचं Rupeshraje Balgude व्लॉगच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे, तर आपली बॅटरी पण डाऊन झालेली शक्यता दिसत आलेली आहे. तर सध्या आपलं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. तर आपलं कंटेंट कॅलेंडर आहे दीडशे दिवसाचं. दीडशे दिवसामध्ये आपले आजचा पाच दिवस कंप्लीट झाले, सहावा दिवस चालू आहे. सहावा दिवसामध्ये पण थोडंसं जरा येतात, तर आपलं रेग्युलर व्हिडिओ येईना. तर चालू आहे मित्रांनो थोडंसं काम, असं काम पण चालू आहे आपलं. My status content in progress, आपले ट्रॅकर चालू आहे. तर मित्रांनो सध्या आपल्या आपल्या यूट्यूब चार ब्लॉगिंगच्या चॅनलवरती सध्या आपल्याला एक मोबाईल गिव्हअवे करायचा आहे. जर आपले सध्या दहा हजार प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झाले गणपती गणपती आगमनापर्यंत दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट आहे, तर आपण टोटल दोन मोबाईलचा गिव्हअवे करणार आहे. नाही इथं का पण इथं इथं. तर सध्या हे बघू शकता iQOO Z ten.
तर टोटल दोन मोबाईलचा गिव अवे करू शकतो आपण. जर आपले गणपती आगमनापर्यंत दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले ना मित्रांनो, तर iQOO Z टेनचं mobile give away challenge करणार आहे. तर पार्टिसिपेट करण्यासाठी चॅनलला सबस पार्टिसिपेटमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. रोजच्या व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना करा आणि आपल्या एकशे पन्नास दिवसाचं चॅलेंज पण चालू आहे, त्यामध्ये पार्टिसिपेट करा. तर त्यात भावांना दोन कलर आहेत आपल्याकडे, एक सिल्वर आहे आणि एक ब्लॅक आहे. तर मोबाईल एकदम क्वालिटी आहे. तर मला माझी तर पसंती आहे, बघू शकताय. तर आपण टोटल करणार आहे. कसा आहे, खतरनाक आहे का नाही गेम? फोर के कॅमेरा पण आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, गेमिंगसाठी पण भारी, सर्वांसाठी. तर पार्टिसिपेट करा. मोबाईलमध्ये स्लिम आहे एकदम, किती झिरो पॉईंट सात आठ नऊ सेंटीमीटरचे, खतरनाक आहे मोबाईल. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर चालू आहे आता डबे द्यायला मित्रांनो. डबे बिबे भरलेत, फटाफट जाऊया डबे द्यायला. जय महाराष्ट्र. डबे देऊ. तर मित्रांनो आपण आता पेट्रोल टाकायला, तर पेट्रोल टाकतो गाडी व्यवस्थित. मस्तपैकी वातावरण.